अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांवर प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, याबाबत मला काहीही माहिती नाही. निर्णय घेण्याचा अधिकार शरद पवार, अजित पवार यांच्याकडे आहे. गट वेगळे असले तरी मनभेद नाहीत. आपल्यात राजकारणामुळे दुरावा येऊ नये हेच महत्वाचं आहे, अशी प्रतिक्रिया निलेश लंके यांनी दिली आहे.
त्यामुळं आमच्या पक्षाचे आदरणीय पवारसाहेब असू, राष्ट्रवादी अजितदादा गटांचे दादा असू, जयंत पाटील साहेब असू, ह्या नेते मंडळींना ह्या ज्या कुठल्याही गोष्टीचा राजकीय निर्णय घेण्याचा तो पूर्णपणे अधिकार असतो. त्यामुळं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्याच्या भूमिकेत राहायचं असतं. नेतृत्वाने कुठला निर्णय जर घेतला तो निर्णय चं समर्थन करायचं, त्याचं पालन करायचं, ह्या विचाराचा मी एक कार्यकर्ता आहे. शेवट पवार कुटुंब आहे. उद्या तुम्ही ज्या कुटुंबात राहता, तुम्ही या कुटुंबात राहता, उद्या मी माझ्या कुटुंबात असतो. आपण एखाद्या कुटुंबात ज्यावेळेस सदस्य म्हणून असतो, कुटुंबाचे कुटुंब प्रमुख हे त्यांच्या भूमिकेत असतात. पण कुठल्या कुटुंबातल्या मुलांना असं वाटतं का आपलं कुटुंब विभागलं जावा, असं कधीच वाटतं. तुम्ही पाहिलं असेल एखाद्या कुटुंबात भावाभावात जर वाटण्या झाल्या तर त्यांच्या लहान लहान मुलांना असं वाटतं की आपल्या आईवडिलांनी चुकीचा निर्णय घेतला. आणि ज्यावेळेस सगळं एकत्र कुटुंब गुण्या गोविंदाने आनंदाने नांदत असतं त्यावेळी त्या कुटुंबातल्या लोकांना प्रत्येकाला एक आनंद वेगळाच असतो. त्यामुळे ते परिवार आहे सगळ्यात महत्त्वाचा. पारिवारिक नातं, कौटुंबिक नात्यामध्ये राजकारणामुळं वितुष्ट निर्माण नाही झालं पाहिजे, ही माझ्यासारखी एक भूमिका आहे. शेवट महाविकास आघाडीमध्ये आम्ही 2019च्या विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर माझा पवार परिवारातील प्रत्येकाशी माझा एकदम जवळकीचा संबंध होता. आदरणीय पवार साहेब, मी तर बऱ्याच वेळा सांगितलं की आदरणीय पवार साहेबांमुळे माझ्यासारखा एक कार्यकर्ता आमदार झाला, खासदार झाला. शेवट आम्ही महाविकास आघाडीत असताना आदरणीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री होते. ताईसुद्धा त्या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करायचा. त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत आम्ही एक 4-4.5 वर्षे आम्ही 4 वर्षे आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम केलं.